आम्ही चालले मामाच्या गावाला. हाय, आम्ही मामाच्या गावात चाललेलो.
Hello friends, welcome back to my vlog. तर मुलींच्या सांगण्यावरून तुम्हाला समजलेच असेल की आम्ही कुठे चाललो आहोत. तर मी चालले आहे उन्हाळ्यात सुट्टीमध्ये माझ्या मम्मी पप्पांच्या गावी आणि आम्ही पोचलो त्या दिवशी इकडे गावामध्ये गणपतीचे पारायण होते आणि त्याचा इकडे त्यानिमित्त इकडे कार्यक्रम होता. तर आम्ही संध्याकाळी हा कार्यक्रम बघायला गेलो. सोंगी भजन असा हा कार्यक्रम होता. तर बघू शकता, हे मुलेच इकडे डान्स करत आहेत. एका स्त्रीलाही लाजवील अशी त्यांची अदाकारी आहे किंवा ते डान्स करत आहेत. अगदी आपल्याला हे असं जमणार नाही कंबर वगैरे लचवणं, पण मला खूप ह्या मुलाचा डान्स आवडला. एक नंबर असा त्याने डान्स केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये काही कॉमेडी नाटक पण होते. ते बघून तर अक्षरशः हसून माझे तर गालच दुखत होते. पण खूप सुंदर असा हा कार्यक्रम होता. गेलो त्याच दिवशी संध्याकाळी हा गावामध्ये कार्यक्रम होता. ही मुलं स्वतः सिंगिंग करून डान्स करत होते. तर दरवर्षी मे महिन्यामध्ये आमच्या गावामध्ये गणपतीचं पारायण असतं किंवा गणपतीचा वाढदिवस असं म्हणतात तिकडे. आणखीन त्यानिमित्त ज्ञानेश्वरीचं ग्रंथ वाचन असतं. 8 दिवस खूप छान असे कार्यक्रम असतात. सगळ्या महिला, पुरुष, मुलं, मुली त्या पारायणचं ग्रंथ वाचन करतात. तर दरवर्षी मे महिन्यामध्ये हा आम्हाला कार्यक्रम बघायला मिळतो किंवा गणपतीचं पारायणचा महाप्रसाद वगैरे पण घ्यायला मिळतो. मग हा ब्लॉग टाकायला थोडा लेटच झालेला आहे गावावरून आल्यानंतर, त्यामुळं आता हा तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर बघू शकता, हा मुलगा किती सुंदर डान्स करत आहे, अगदी एक नंबर असा.
मुळीच नव्हते रे काना, काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
फ्रेंड्स, तर welcome to mamma channel. तर आता बघा, आमच्या गावाच्या इथे प्रसाद आहे, एक महाप्रसाद मोठा. तर इथे मावशी, मनीषा मावशी, मेघा मावशी आणि मम्मा, आई ते सगळीजण आले आहेत, कारण की इथं खूप मोठा महाप्रसाद आहे. हे बघा, सिया, सिया, सिया.
तर इथे खूप मजा येते आम्हाला. आणि आता आम्ही देवाच्या तर हे बघा, आता आम्ही मंदिरात आलो आहोत. तर इथे खूप गर्दी भेटलेली आहे. तर बघा, हे बघा मम्मा.
चला तर इकडे आम्ही गणपतीचं असं इकडं पूजा करून घेत आहोत, दर्शन केलेलं आहे. आणखीन इथे मी स्वराला थोडं थोडं ब्लॉगिंग करायला सांगते, कारण तिला ऑन कॅमेरा बोलायला खूप छान जमतं. तर इकडे आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पाची आरती करून पूजा करून घेतलेली आहे. आणखीन हा बघू शकताय गणपती माझ्या माहेरचा. इकडे आता त्या दिवशी पारायणाची समाप्ती होती, त्यानिमित्त इकडे महाप्रसाद होता, ग्रंथपूजन केलेलं आहे, इकडे पूजा केली होती. तर खूप छान प्रसन्न असं वाटलं मंदिरामध्ये जाऊन. तर चला इकडे आता सगळी फॅमिलीने आम्ही इकडे फोटो काढलेले आहेत. आणि इकडे आता डायरेक्ट नेक्स्ट डेचं मी इकडे शूट केलेलं आहे. तिकडे गेल्यानंतर मी थोडं थोडं शूट घेतले होते, असं कंटिन्यू काय शूटिंग केलं नव्हतं. तर इकडे सिया
माझं नाव आहे स्वरा आणि मी आणि माझी बहीण आम्ही बनवत आहोत मॅगी. हे बघा, ही आहे मॅगी आणि हे बघा, आणि ही आमची मॅगी खाणार आहे
मंडळी.
तर आम्ही इतकी टेस्टी मॅगी बनवतो. हे बघा,
सगळ्या भाज्या आम्ही चिरल्या आहेत. सो आम्ही आज मॅगी करणार आहोत.
तर घरामध्ये किती दंगा चालू आहे बघू शकताय. तरी दारावर एखादी लग्नाची वरात जरी चालली असेल तर आम्हाला घरामध्ये काही ऐकू येत नाही, इतका दंगा असतो. तर चला इकडे आता स्पेशल डिनर केला होता त्या दिवशी, बनवला होता. पनीर काजूची भाजी, मसाले भात, आंब्याचं करम, डाळीची आमटी, चपाती. तर छान असा डिनर होता त्या दिवशी, म्हणून म्हटलं थोडं शूट करू. तर चला इकडे आता आम्ही करून घेतो डिनर. आणखीन खूप असे फास्ट दिवस चालले होते. तर हा नेक्स्ट मॉर्निंगचा आहे. सकाळी आमच्या लाडूचे इकडे मी फोटो क्लिक केलेले आहेत सुंदर असे, किती सुंदर दिसते बघा आमचा लाडू. त्यानंतर चला इकडे आता मिशन उन्हाळा आमचं इकडं आम्हाला कंप्लीट करायचं होतं. त्यानिमित्ताने इकडे आता बटाट्याचे वेपर्स आम्ही इकडे बनवत आहोत. तर आमची मोठी दीदी आम्हाला सगळ्यांना कसे बनवायचे हे दाखवत होती. तर किती फास्ट स्पीडमध्ये ती बनवत आहे बघा. तर आम्ही सगळ्यांनी आता इकडे ट्रायल घ्यायचा असं ठरवलं होतं. तर सगळ्यांचे मिळून इकडे आम्ही बनवत होतो वेपर्स. आणि आम्ही इकडे मेच्या पहिल्याच आठवड्यामध्ये गेलो होतो, त्यामुळे खूप छान ऊन होतं. आणि आम्ही तिकडे आमचा माझ्या पप्पांच्या घराचा टेरेस खूप मोठा आहे, त्यामुळे वाळवणीचे पदार्थ घालायला खूप छान अशी जागा आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी तिकडे जाऊन सगळं बनवतो. तर चला दीदी इकडे आता सगळ्यांना ट्रेनिंग देत आहे. फर्स्ट नंबर स्वराचा, स्वरा ही ट्राय करत होती. छान असं आता म्हटलं मावशीला ह्या उन्हाळ्यामध्ये तिला काहीतरी एक्स्ट्रा शिकूया. तर हे पण सगळ्या मुलींना आलंच पाहिजे, म्हणून इकडे स्वरा बनवत आहे चिप्स. तिला खायला पण खूप आवडतात. तर चल म्हटलं, किती मेहनत लागते ह्याच्या पाठीमागे हे मुलींना पण कळलं पाहिजे. डायरेक्ट पॅकेटमधलं आणून खाणं आणि स्वतः बनवून खाणं ह्यामध्ये खूप फरक असतो. चला, मी इकडे बनवायला घेतलेला एक बटाटा. तर मला तर जास्त अशी ह्या गोष्टींची काही सवय नाही आहे, पण चला, इकडे छान बनलेलाच आहे माझा. आणि अशाच दिदी म्हटली की अशा स्पीडनं केलं तर रात्रभर करत बसायला लागेल, त्यामुळं मी एकच बटाटा इकडे करून बघितलेला आहे. तर खूप छान वाटत होतं खरं, ते स्लाईस अशा गोल छान निघत होत्या. तर हे बघू शकताय, आम्ही एकदम इकडे भरपूर क्वांटिटीमध्ये बटाट्याचे वेपर्स केलेले आहेत. तर नेक्स्ट डे मॉर्निंग छान आता हे रात्री बनवून ठेवले होते आणि सकाळी असं मस्त कडक ऊन आलं होतं. आणि आमच्या ह्या गावकी छोरी छान अशा बटाट्याचे वेपर्स वाळवत घालत आहेत. तर आदू पण खूप एक्सायटेड होऊन हे काम करत होती. तिला खूप छान वाटत होते, अशा स्लाईस बटाट्याच्या मनापासून करत होती, वाळवत घालत होती ती. तर चला, बटाट्याच्या रसापासून आम्ही इकडे बनवलं आहे टॅन रिमूव्हर फेस पॅक, कारण कोकणातून जाऊन आल्यानंतर खूप टॅन झाली होती आमची स्किन. त्यामुळे बटाट्याच्या रसापासून मी इकडे एक पॅक बनवला होता आणि तो मी आणि स्वरा लावून बसलो होतो. तर चला, छान असं सगळं सकाळी आवरल्यानंतर इकडे लंच करायला बसलेलो आहोत सगळे. आणखीन छान अशा गप्पा मारत लंच करत आहोत. तर आदू बघू शकता, कॅमेराला की लगेच पोज देऊन तयार. तर आता संध्याकाळी इकडे मस्त उन्हाळ्यामध्ये आम्ही सगळे दारामध्ये बसतो आणि ह्या आमच्या मुली मस्त आमचं छान छान अशा आम्हाला एंटरटेनमेंट करत राहतात. त्या मोबाईलवरती गाणी लावून नवीन नवीन अशा ट्रेंडिंग सॉन्गवर छान डान्स करून दाखवत होत्या. आदू बघू शकताय, दोघींचं कसं बघून करते सगळ्या स्टेप. तर चला, तिकडे उन्हाळ्यामध्ये गावी भेळवाले, भेळचा एक गाडा येतो. तर आम्ही घेतलेले आहे आता भेळ आणि पाणीपुरी विकत. तर मस्त असं इकडे स्नॅक्स आता आमचा बेत चालू आहे. तर आणखीन सिया आणि स्वराने पण त्या दिवशी कुरकुरे चाट भेळ बनवली होती घरी. एक नंबरच बनवली होती. कुरकुरेमध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीर टाकून सियानं बनवली होती ही आणि चवीला एक नंबर लागत होती. आमचं फक्त माहेरी गेलं की असे मस्त वेगवेगळे पदार्थ करायचे, खायचे आणि खायचे. हा आमचा लाडू बघा, ह्याची स्माईल एक नंबर आमचा लाडू. तर ही मी टेस्ट केली पहिल्यांदाच कुरकुरे भेळ, एक नंबर सॉलिड अशी झाली होती.
तर चला, इकडे आता संध्याकाळी मस्त टेरेसवरती आम्ही मोबाईलला गाणी लावून डान्स आणि आमची इकडे आईस्क्रीम पार्टी चालू आहे. तर त्या दिवशी आम्ही इकडे पापड पण बनवण्याचं ठरवलेलं होतं, उडदाचे पापड बनवायचे होते. तर मस्त इकडे उन्हाळ्यामध्ये गरम गरम पण होत होतं, पण टेरेसवरती खूप छान अशी थंड हवा येत होती आणि इकडे आम्ही करत होतो आईस्क्रीम पार्टी. तर चला, आता इकडे दीदीने छान असं उडदाचं पापडाचं पीठ मळून ठेवलं होतं आणि आता इकडे आम्ही आईस्क्रीम खाऊन करत आहोत, करतो पापड. तर अशा ह्या गप्पा गोष्टी, त्यामध्ये हे पापड बनवायचे, असे क्षण आयुष्यामध्ये परत येतील किंवा नाही, अशी म्हणजे प्रत्येक क्षण जो आहे हा क्षण हा परत येईल असं नाहीच किंवा असं होऊ शकत नाही. पण आम्ही खूप एन्जॉय केले आहे पापड बनवत, खूप अशा गप्पा गोष्टी, अगदी अक्षरशः 12-1पर्यंत आम्ही टेरेसवरती बसलो होतो. तर नेक्स्ट डे मॉर्निंग चला चाललेले आहे मी एका वन डे ट्रिपसाठी किंवा असंच एका वेगळ्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जात आहे. तर कंटिन्यू राहा माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा माझा माहेरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.